रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हा गजर महाराष्ट्रात गेले काही दिवस निवडणुकीच्या काळात ऐकायला मिळाला. मात्र या तुतारीला ट्रम्पेटनी आव्हान दिलं आणि शरद पवार गटाचे जवळपास आठ आमदार थोड्या थोड्या फरकाने पराभूत झाले. याचा अर्थ ते भाजप आणि अजित पवार गटाचे आमदार विजयी झाले. नेमकं तुतारी कोणासाठी वाजली आणि ट्रम्पेटने काय घोळ घातले याच्यावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, मुंबई डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघितलं असेल लोकसभा निवडणुकीच्या वेळी ट्रम्पेट आणि तुतारीवरून वाद सुरू झाले होते आणि या चिन्ह साधर्म्यामुळे आणि त्याच्या नावामुळे झालं असं की शरद पवार गटाला सातारा लोकसभेची जागा गमवावी लागली. त्या ठिकाणी ट्रम्पेटला जास्त मतं मिळाली आणि अनोळखी उमेदवारांनी उमेदवार असूनही तिथे ट्रम्पेटला हजारो मतं मिळाली होती. ही आकडेवारी लोकसभेची आपल्यासमोर आहे. यावेळी काय झालं विधानसभेला, विधानसभेच्या निवडणुकीत देखील शरद पवारांच्या पक्षाला तुतारी चिन्ह देण्यात आलं, पण त्यावेळीच शरद पवारांनी आग्रह धरला होता की अर्जही केला कोर्टात इलेक्शन कमिशनकडे की ट्रम्पेट हे चिन्ह तुम्ही बॅन करा, कारण ते आमच्या चिन्हाशी साधर्म्य असणारं चिन्ह आहे. तरी देखील निवडणूक आयोगाने आणि कोणी त्यांचं ऐकलं नाही, ते चिन्ह नाव बदललं गेलं त्याचं, त्याला ट्रम्पेट असं नाव ठेवलं गेलं आणि यांना तुतारी हे चिन्ह दिलं गेलं. हे चिन्ह जेव्हा दिलं गेलं त्यावेळी याचा परिणाम असा झाला की मी मतदारसंघ निहाय सांगतो, तुम्हाला स्क्रीनवरही दिसेल. जिंतूर हा मतदारसंघ आहे परभणी जिल्ह्यातला, तिथे विजय भांबळे शरद पवार गटाचे उमेदवार होते, त्यांचा चार हजार पाचशे सोळा मतांनी पराभव झाला आणि तिथे ट्रम्पेटला मतं मिळाली सात हजार चारशे तीस, म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त, आणि तिथे भाजपच्या मेघना बोर्डीकर विजयी झाल्या. घनसावंगी मतदारसंघ आहे, राजेश टोपे जे सार्वजनिक आरोग्यमंत्री होते, कोरोनाच्या काळात त्यांनी अतिशय उत्तम काम केलं होतं, त्यांचा दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभव झाला आणि त्या ठिकाणी हिकमत उढाण हे शिंदे सेनेचे उमेदवार होते, विजयी झाले. तिथे ट्रम्पेटला मतं मिळाली चार हजार आठशे तीस, म्हणजे ही चार हजार आठशे तीस मतं ट्रम्पेटला जी मिळाली जास्तीची, ती जर मतं नसती तर राजेश टोपे निवडून आले असते. सेम शहा शहापूर ठाणे जिल्ह्यातलं, तिथे शरद पवार गटाचे उमेदवार उभे होते पांडुरंग बरोरा, ते सोळाशे बहात्तर मतांनी पराभूत झाले आणि तिथे तीन हजार आठशे ब्याण्णव मतांनी दौलत दरोडा हे अजित पवार गटाचे विजयी झाले. त्यांचं चिन्ह ट्रम्पेट होतं. ट्रम्पेटला तिथं मतं मिळाली होती दोन हजार आठशे साठ. अणुशक्तीनगर मुंबई, नवाब मलिकांचा मतदारसंघ होता, त्यांनी त्यांच्या मुलीला उभं केलं होतं आणि फहाद अहमद हे स्वरा भास्करचे पती ते उभे होते निवडणुकीला, त्यांना तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतं कमी पडली आणि त्यात त्यांचा पराभव झाला. जर तिथे ट्रम्पेटचा उमेदवार नसता तर ते निवडून आले असते, कारण तिथे ट्रम्पेटच्या उमेदवाराला चार हजार पंच्याहत्तर मतं मिळाली. परिणामी तिथे अजित पवार गटाच्या सना मलिक निवडून आल्या. आंबेगाव हा सगळ्यांना माहिती असलेला मतदारसंघ आहे, दिलीप वळसे पाटील तिथून येतात. तर तर दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात तिथं देवदत्त निकम म्हणून उभे होते. दिलीप वळसे पाटलांचा पराभव हा शरद पवार गटाचे जे देवदत्त निकम होते त्यांचा पराभव पंधराशे तेवीस मतांनी झाला आणि तिथे ट्रम्पेटला दोन हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली. तुम्ही बघितलं असेल, दिलीप वळसे पाटलांनी हे जाहीरपणे सांगितलं की ट्रम्पेटमुळे मी विजयी झालो. आणि हेच दिलीप वळसे पाटील एकेकाळी शरद पवारांचे पी ए म्हणून लागले, राजकारणात आले. शरद पवारांनी त्यांना सांगितलं की तू माझा पी ए म्हणून राहू नको, तू मतदारसंघात जाऊन काम कर आंबेगावला. तेव्हा ते काहीसे खट्टू झाले की मी कसं काय मतदारसंघात जाऊ, मला पवार साहेबांसोबत फिरायचं आहे. पण शरद पवारांनी वेगळा विचार केला होता. शरद पवारांनी त्यांना सक्रिय राजकारणात आणलं, आमदार केलं. ते दिलीप वळसे पाटील नंतर शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत गेले. का गेले का नाही तो वेगळा विषय आहे परत. त्यां ते म्हणतात मला ईडीची नोटीस वगैरे काही नव्हती, पण ते ज्या दूध संघाचं काम बघतात त्याला नोटीस आली होती वगैरे अशी चर्चा होती त्या काळात. पण हेच दिलीप वळसे पाटील सोडून गेले आणि ते केवळ आणि केवळ तिथे ट्रम्पेट चिन्हाचा उमेदवार उभा होता त्याच्यामुळे निवडून आले. त्याच मतदारसंघात देवदत्त निकम नावाचे आणखी एक नामसाधर्म्य असलेले उमेदवार होते, त्यांनाही खूप मतं पडली. पारनेर जिथे अहिल्यानगर आता आपण म्हणतो, तर तिथे शरद पवार गटाच्या राणी लंके उभ्या होत्या, त्यांचा अवघ्या पंधराशे सव्वीस मतांनी पराभव झाला. त्या ठिकाणी ट्रम्पेटला तीन हजार पाचशे ब्याऐंशी मतं पडली. सेम केजमध्ये झालं. केजमध्ये शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे उभे होते, बीड जिल्ह्यातलं केज, त्यांचा पराभव दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी मतांनी झाला आणि तिथं ट्रम्पेटला मतं मिळाली तीन हजार पाचशे एकोणनव्वद एकोणसाठ. परांडा उस्मानाबाद जिल्ह्यातला राहुल मोटे तिथून उभे होते शरद पवार गटातर्फे. राहुल मोटे निवडून येणार असं सगळेजण छातीठोकपणे सांगत होते, पण त्यांचा पराभव फक्त पंधराशे नऊ मतांनी झाला आणि त्या ठिकाणी ट्रम्पेटला मतं मिळाली चार हजार चारशे शेहेचाळीस. जर ही या ठिकाणी ट्रम्पेटचं चिन्ह नसतं तर त्या ठिकाणी राहुल मोटे हे निवडून आले असते आणि तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री होते ते पराभूत झाले असते. हे झालं ट्रम्पेटचं. सेम वंचितनी कोणाकोणाला फटका दिला तर वंचितनी सगळ्यात मोठा फटका दिला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं गंगापूर मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी भाजपचे प्रशांत बंब उभे होते आणि त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे सतीश चव्हाण उभे होते. सतीश चव्हाण विधान परिषदेवर आमदार आहेत, पण त्यांना विधानसभेत यायचं होतं, ते उभे होते. त्यांचा पाच हजार बारा पंधरा मतांनी पराभव झाला. मात्र इथे ट्रम्पेटच्या उमेदवाराला मतं मिळाली तीन हजार चारशे सदुसष्ट आणि इथे पराभवाला आणखी एक कारण ठरलं वंचित आघाडी. वंचितच्या उमेदवाराला तिथे आठ हजार आठशे एकोणचाळीस मतं पडली. जर या ठिकाणी ट्रम्पेट आणि वंचित हे नसतं तर कदाचित सतीश चव्हाण निवडून आले असते. याच पद्धतीने नांदेड जिल्ह्यातल्या किनवटमध्ये भाजपचे भीमराव केराम उभे होते. शरद पवार गटाचे प्रदीप नाईक यांचा तिथे पाच हजार सहाशे छत्तीस मतांनी त्यांनी पराभव केला. या मतदारसंघात ट्रम्पेटच्या चिन्हावर उभे असलेल्या अशोक ढोले यांना पाच हजार तीनशे अकरा मतं पडली आणि वंचितनं त्या ठिकाणी चार हजार पाचशे पंधरा मतं घेतली. ही जर आकडेवारी बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने कोणाचा पराभव झाला.
अपक्ष उमेदवारांमुळे देखील काही ठिकाणी नुकसान झालं. अकोले अम अहिल्यानगरमधला मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी शरद पवार गटाचे अमित भांगरे उभे होते त्या आणि त्यांचा अजित पवार गटाचे उमेदवार किरण लहामटे यांनी पाच हजार पाचशे छप्पन्न मतांनी पराभव केला. इथं अपक्ष उमेदवार वैभव पिचड उभे होते, त्यांना बत्तीस हजार सातशे त्र्याऐंशी मतं पडली. शेगाव नगर जिल्ह्या अहिल्यानगरमधलाच एक मतदारसंघ आहे, तिथं मोनिका राजळे यांना शरद पवार गटाचे उमेदवार प्रतापराव ढाकणे यांचा एकोणीस हजार त्रेचाळीस मतांनी त्यांनी पराभव केला. इथे अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले यांना एक्केचाळीस हजार सातशे सत्त्याऐंशी मतं पडली. म्हणजे एका अपक्षाने पक्षाच्या उमेदवाराचा कसा पराभव केला हे लक्षात येईल. आणि तिसरा आहे माजलगाव, बीड जिल्ह्यातलं मतदारसंघ आहे. इथे अजित पवार गटाचे प्रकाश सोळुंके यांनी शरद पवार गटाचे उमेदवार मोहन जगताप यांचा पाच हजार आठशे एकोणीस मतांनी पराभव केला आणि इथं अपेक्ष उमेदवार रमेश आडसकर यांना मात्र अडोतीस हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं मिळाली. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की ट्रम्पेटनी काय केलं, ट्रम्पेटनी आठ लोकांना पराभूत केलं चिन्ह साधर्म्यामुळे. मला प्रश्न असा पडतो की निवडणूक आयोग देखील अशी चिन्ह का देतो? सा ना नामसाधर्म्याचे तर ठीक आहे, कोणी कुठून उभा राहावा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण चिन्ह साधर्म्यामुळे देखील उमेदवार कसे अडचणीत येऊ शकतात हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे विजयी उमेदवारांना निश्चित शुभेच्छा आहेत, पण त्यांचा हा विजय हा त्यांच्या स्वतःच्या चिन्हामुळे झाला की ट्रम्पेटमुळे झाला हा प्रश्न पुढची पाच वर्ष त्यांना सतत सतावत राहील. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. नमस्कार.